राम राम मंडळी, आज आपण हा कानगाव पाटस रेल्वे स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी प्रवास करत असताना एक निदर्शनास बोर्ड आला आणि हा बोर्ड बरंच काही सांगून जात आहे. याची सुरुवातच अशी आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा. भरत उत्तमराव फडके कानगाव यांनी हा बोर्ड बनवलेला आहे आणि सुंदर असं सत्यमेव जयते व ना खाऊंगा ना खाने दूंगा हे या बोर्डावरती आहे. त्याचप्रमाणे संबंधित कानगावचे ग्रामसेवक धारेकर यांचे निलंबन हे कोणत्या गैरकारभारामुळे झाले त्याबाबत 1 ते 11 विषय हे यावरती आहेत. त्या 1 ते 11 विषयावरती काही विषय हे ग्रामसेवक यांच्या गैरकारभाराशी संबंधित आहेत. हे खूप काही सर्वसामान्याचे लक्ष या बोर्डाकडे वेधले जात आहे की नक्की या बोर्डाकडे अनेकांचे लक्ष गेलेले आहे त्याबद्दल आणि काहींनी अनेक जणांनी याबाबत फोटोही काढून नेलेले आहेत की नक्की याविषयी 1 ते 11 विषयी पुढे काय होईल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आणि असे विषय हे सर्वसामान्याच्या निदर्शनास समाजासमोर काय येतात हे अतिशय महत्त्वाचे आहे की जेणेकरून काही गोष्टी ह्या समाजासमोर येणं आवश्यक आहे असं यांना वाटत तर नाही ना. त्यामुळे यांनी सुंदर अशी वाक्यरचना सुरुवातच केलेली आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा आणि सत्यमेव जयते. हे आकर्षण आहे या बोर्डाचे. चालता चालता आपल्याला हा एक बोर्ड दिसला आणि त्यामुळे जनहितार्थ शासनहितार्थ हा एक आपल्याला बोर्ड समाजहितार्थ आपल्याला एक याबाबत एक आपल्याला आज बातमी बनवावीशी वाटली. त्यामुळे यामध्ये बरेच काही असे अतिशय महत्त्वाचे विषय हे आहेत. पुढे भरत फडके यांना याबाबत यश हे नक्की येऊ शकते. ग्रामसेवक यांचे निलंबन झाले याचा अर्थ यामध्ये नक्कीच काहीतरी गोडबंगाल गडबड घोटाळा हा असू शकतो, हेही तितकेच महत्त्वाचे.